साखरवाडी येथे गेल्या 4-5 दिवसापासून कारखान्याच्या सेवानिवृत्त कामगारांचं प्रॉव्हिडंट फंड व इतर येण्या रकमेसाठी आंदोलन चाललेलं आहे. 100-150 सेवानिवृत्त कामगारांनी त्यांच्या न्याय व हक्काच्या मागण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. गेल्या 4-5 दिवसात या आंदोलनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. मी गेल्या अनेक दिवसापासून आजही या क्षणाला सुद्धा मी फलटण तालुका साखर कामगार युनियनचा अध्यक्ष आहे. त्यामुळं युनियनचा अध्यक्ष म्हणून या आंदोलनास संपूर्ण पाठिंबा देण्याचं माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी या आंदोलनाला माझा प्रथम पाठिंबा जाहीर करतो. हा पाठिंबा देत असताना कामगारांच्यामध्ये संभ्रम करण्याचा प्रयत्न होत असतो आणि होईलसुद्धा की जुनी मॅनेजमेंट आणि कारखान्याचे चेअरमन, कारखान्याचा चेअरमनही मी होतो आणि माझ्या काळातच हे थकलेले पैसे आणि हेच पाठिंबा देतात अशा प्रकारच्या चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रसंगी माझं स्पष्टीकरण असं आहे की ज्या वेळेला एखादा कारखाना आर्थिक अडचणीत येतो, आर्थिक गर्तेत येतो किंवा काही हेतुपुरस्सर काही ठराविक मंडळीकडून तो आणला जातो, अशा प्रकारे हा कारखाना 2017-18 साली आर्थिक अडचणीत आला असं मी म्हणणार नाही, परंतु अनेक युक्त्या प्रयुक्त्या अनेक प्रयत्न करून अनेक आर्थिक गर्तेत आणण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत माझ्या हातून हा कारखाना घेण्याच्या उद्देशानं सगळ्या प्रकारचे प्रयत्न करून हे घडवून आणलं. ज्या वेळेला तरीसुद्धा त्यामध्ये अधिक खोलात न जाता ज्या वेळेला ही प्रक्रिया NCLTची झाली त्यावेळेला कारखान्याच्या शेतकऱ्यांचे पैसे थकले होते 40 ते 50 कोटी, कामगारांचे पैसे पगार थकले होते, वाहतूकवाल्यांचे थकले होते, सगळेच थकले होते. ज्यावेळी एखादी संस्था दिवाळखोरी जाते त्यावेळेला आर्थिक अडचणीत असल्याशिवाय जात नाही. फंडाचे पैसे राहिले म्हणजे ते काय कोणी खाल्ले नाहीत. पैसे आर्थिक अडचणीमध्ये शेतकऱ्यांचे पैसे राहिले होते, कामगारांचे राहिले होते आणि ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी हा दिवाळखोरीत कारखाना गेला. एखादा कारखाना किंवा एखादी संस्था दिवाळखोरीत जाते त्यावेळेला संपूर्ण जबाबदारी हे नवीन कायद्यानुसार जो कोणी प्रक्रिया दत्त इंडिया असेल किंवा कोणी त्या व्यवस्थापनाची जबाबदारी असते. NCLT जर आता जर कोणी आणखीन म्हणत असेल का इतर तालुक्यातील कोणी काय म्हणत असेल की जुन्या मॅनेजमेंटचे पैसे त्यांच्याकडून घ्या, असं जर असेल तर मग हा कारखाना दिवाळखोरीत गेल्यानंतर आणि मग जर शेतकऱ्याचे अजून 10-12 कोटी यांनी दिले नाहीत, मग ते 10-12 कोटी जुन्या मॅनेजमेंटकडून घ्यायचे का, कामगारांचे पैसे जुन्या मॅनेजकडून घ्यायचे का? मग दिवाळखोरी म्हणायची कशाला? आणि 225 कोटी रुपयाची एवढी मोठी प्रॉपर्टी सगळे यांना बाजूने मॅनेज करून फक्त 57 कोटी रुपयाला हा कारखाना घेतला आणि केवळ 12 कोटी रुपये कर्ज असणाऱ्या, 12 ते 15 कोटी कर्ज असणाऱ्या कॉस्मोस बँकेला मॅनेज करून NCLTत पाठवलं. आज आपण उदाहरणं बघतो, किसनवीर कारखाना, खंडाळा कारखाना, 1-1 हजार कोटी रुपयाचं कर्ज आहे, सगळ्यांना माहिती आहे तालुक्या जिल्ह्यातल्या लोकांना.
बरोबर.
त्या कारखान्याच्या विरुद्ध कुठली कारवाई होत नाही, 1000 कोटी. माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेला हा कारखाना अडचणीत आला त्यावेळेला सगळ्या बँकांचे मिळून फक्त 57 ते 60 कोटी रुपये सगळ्या बँका, स्टेट बँक असेल, कॉस्मोस असेल, भारतीय बँक असेल, ID bank, 57-80 कोटीत महाराष्ट्रात उदाहरण आहे की एवढ्या कोटी बँकेच्या ह्याच्यासाठी कुठले कारखाना दिवाळखोरीत गेला किंवा गेला, म्हणजे हे ठरवून आलं, हे तर सगळं सत्य आहे. इतर काय देणी असतील तिथं, पण या कारखान्याची मालमत्ता जवळ 100-125 एकर NA जमीन, आज इथं हे दत्त इंडियावाले मिरवतात वगैरे, ती जमीन सगळी NA जमीन होती. NA जमिनीची आज एकराला 5 ते 7-8 कोटी रुपये किंमत आहे त्या जमिनीची. मला मूळ मुद्दा असा सांगायचा आहे की माझ्या नशिबानं गेला त्याशी माझं दुमत नाही. मी ज्यावेळेला NCLTची शेवटची मिटिंग झाली पुण्यात, रामराजे शेतकरी आणि कामगारांचे प्रतिनिधी म्हणून NCLTच्या COC कमिटीत गेले होते. मी कारखान्याचा प्रतिनिधी म्हणून COC कमिटीत होतो. मी रामराजेच्या समोर सांगायला तयार आहे, NCLTच्या शेवटच्या मिटिंगमध्ये ज्यावेळेला निर्णय अंतिम निर्णय व्हायचा त्यावेळेला मी हतबल होऊन मी सांगितलं होतं, रामराजे शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे 100% पैसे द्या, बाकीचं मला काय देणे घेणे मारला तर काय त्यात इंटरेस्ट राहिला नाही, असं मी स्पष्ट आणि भावनात्मक होऊन मी तिथं निर्णय घेतला होता. तुम्ही जर शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे प्रतिनिधी म्हणून NCLTत होता तर ह्या प्रॉव्हिडंट फंडाची 100% रक्कम, शेतकऱ्यांची 100% रक्कम मंजूर घेण्याची जबाबदारी कोणाची होती? क्लेम आली ना हे नंतर आलं, ह्याचे क्लेम एवढे आले, त्याचे क्लेम आले. प्रॉव्हिडंट फंडाच्या बाबतीत मी माझं स्पष्टीकरण सांगतो. प्रॉव्हिडंट फंडचा ट्रस्टचा अध्यक्ष मी होतो. कंपनीची मॅनेजमेंटच्या वतीनं 14.5, 15, 16 कोटीचा जो क्लेम असेल होता तो क्लेम मी NCLTकडे गेला, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, मी पत्रकारांना सगळ्या दाखवायला तयार आहे, पजी पोच माझ्याकडे आहे. ते झाल्यानंतर मी प्रॉव्हिडंट फंड कमिशनरला पत्र दिलं होतं की आम्ही असं असं 15-16 कोटी रुपये प्रॉव्हिडंट फंडाचे येणे आहे फलटण शुगरकडनं, आणि त्या बाबतीत तुम्ही योग्य, मी असा असा क्लेम NCLTकडे केला आहे आणि त्याचा पाठपुरावा करून तुम्ही योग्य ती कारवाई करा, अशा प्रकारचे त्यावेळेला मी प्रॉव्हिडंट फंड कमिशनरलाही पत्र दिलं होतं. पण केवळ ठरवून प्रॉव्हिडंट फंड कमिशनरनं चुकीचा क्लेम दिला असं मी म्हणणार नाही. 4 कोटी 40 लाख रुपये त्यांनी क्लेम NCLTकडे केला, पण त्या क्लेमचा अर्थ असा हेतू पुरस्पर हे सोयीनं अर्थ घेतात. 4 कोटी 40 लाख त्यावेळच्या जेवढ्या असेसमेंट झाल्या होत्या तेवढे रक्कम 4 कोटी 40 आणि खाली एक टीप होती आणि ह्या बाकीच्या राहिलेल्या असेसमेंटची रक्कम, मग ती रक्कम 10, 15, 20, 25 कोटी कितीही असू शकते. पण त्यावेळेला COC कमिटीत आणि त्यावेळेच्या RP Dabhade कोण होते त्यांनी सोयीस्कर अर्थ लावला. प्रॉव्हिडंट फंड कमिशनरनं 4 कोटी 40 लाखाचा क्लेम केला आहे, तेवढीच रक्कम मंजूर करून घेतली. माझं मत असं आहे, प्रॉव्हिडंट फंड ट्रस्टनं पूर्ण रकमेचा क्लेम दिला होता, त्याची पोच आहे. फलटण तालुका साखर कामगार युनियनच्या तिथल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांनी 16 कोटीचा काय असेल ते सगळा क्लेम दिला होता. ते क्लेम कचऱ्याच्या कुंडीत कोणी टाकले? NCLT ते पुढं आलेच नाहीत. फक्त 4 कोटी 40 लाखाचा क्लेम कमिशनरकडून आणला, तो ग्राह्य धरला आणि तेवढीच रक्कम मंजूर करून घेतली. म्हणजे हे जाणून बुजून कामगारांच्यावर अन्याय केला आहे असं माझं मत आहे. माझं मत होतं की ज्या वेळेला ट्रस्ट पूर्ण रकमेचा क्लेम करते, फलटण तालुका साखर कामगार युनियनच्या साखरवाडीच्या युनियनचे पदाधिकारी सगळ्या रकमेचा क्लेम करतात, हे क्लेम विचारात न घेता फक्त प्रॉव्हिडंट फंड कमिशनर 4 कोटी 40 लाख दिले, त्याचा गैरअर्थ राहून, गैरअर्थ मी अजून मुद्दा म्हणतो की तसा त्याचा अर्थच होत नाही. 4 कोटी 40 लाख हे त्यावेळेला त्यांच्या असेसमेंट ज्या होता त्या असेसमेंट झालेली रक्कम 4 कोटी 40 लाख आहे आणि खाली टीप आहे त्या रिझल्ट त्या त्यांच्या क्लेममध्ये आणि इतर इथल्या पुढच्या असेसमेंट त्या झाल्यानंतर ती रक्कम वेगळी. मी ती रक्कम मी आता सांगितल्याप्रमाणे 15-20 कोटी किती रुपयापर्यंत जाऊ शकते. म्हणून फक्त कामगारांना बोलावण्यासाठी आणि हे करण्यासाठी कमीत कमी रकमेत बसवायचं म्हणून हे दोन्ही फलटण तालुका साखर कामगार युनियनचा आणि ट्रस्टचा क्लेम बाजूला ठेवून त्याच्याकडे दुर्लक्ष करून हे 4 कोटी 40 लाख करून हा प्रश्न न्यायप्रविष्ट केला. आता हे पैसे झाल्यानंतर शेवटची मिटिंग माझ्या माहितीप्रमाणे आज मी तिथे येऊन सांगतो, जर कोणाची जर मला बोलवलं युनियनच्या प्रतिनिधी किंवा साखरवाडीच्या कामगारांनी, 101 कामगार त्या शेवटच्या मिटिंगला NCLTच्या कॉस्मॉस बँकेच्या आवारात पुण्यात होते. मिटिंग शेवटची झाल्यानंतर 4 कोटी 40 लाखाची मान्यता कशी, तात्यासाहेब काळे प्रतिनिधी मंडळाचे अध्यक्षही त्यावेळेला तिथं होते. त्यावेळेला कामगारांनी रामराजे आणखीन त्या ह्या दत्त इंडियाचे दारू वगैरे कोणी त्यांना विचारलं, ते म्हणले आता काय तुम्ही करू नका, 4.40 असलं तरी सगळ्या कामगारांच्या देखत एक एक कामगार जर खोरा बोलला तर मी स्वामी समर्थांचा भक्त आहे तिथं, मी खोटं सांगत नाही. सगळ्यांच्या देखत त्यांनी शब्द असा दिला, तुम्ही आता काय करा, हे आपलं हे होऊ द्या आता NCLTचा निर्णय, कामगारांचे आणि शेतकऱ्यांचे जे 100% रक्कम असेल ती 100% आपण वेगळ्या मार्गाने म्हणा, कुठल्या मार्गात पण एक पैसाही ठेवणार नाही, देणार. हे कामगार देऊन कामगारांनी तिथं टाळ्या अशा वाजवल्या, माझ्या देखत टाळ्या वाजवल्या. आणि हे सगळं केल्यानंतर आता पळवाटा काढण्यात काय अर्थ आहे? गेल्या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत स्वतः रामराजांनी 10 वेळा भाषण केलं भाजी बाजार मैदानातून साखरवाडीच्या बस स्टँडवर तिथं. आणि त्या सभेत जाहीरपणे एक नाही नाही 4 वेळा सांगितलं. त्याची क्लिप बी सुद्धा मी मिळवली, आता ती क्लिपसुद्धा माझ्याकडे. त्या भाषणात त्यांनी 10 वेळा उल्लेख केला आहे, साखर कामगारांचं हे झालं, क्लेम झालं, आम्ही बुडवला कोणी काय झालं तरी मला प्रतिनिधित्व करायचं आहे आणि शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे 100% रक्कम आम्ही देणार आहोत, असं एकदा नाही दोनदा नाही 4 वेळा जाहीर सभेत सांगितले. त्याची क्लिपसुद्धा आता माझ्याकडं मी उपलब्ध केलेली, ती योग्य वेळ आल्यानंतर मी रामराजे भाषण दाखवणार आहे. हे करत असताना गेले 5 वर्षात हा कारखाना ताब्यात घेताना मला अतिशय वेदना होतात हे सांगताना. कारखाना ज्या वेळेला दत्त इंडियाने घेतला त्यावेळेला मला एक वर्षभर ह्या कामगारांनी प्रतिबंध केला म्हणा किंवा मी गेलो नाही म्हणा कारखान्यात. 5 ते 6 कोटी रुपयाचं मोलासेस त्या काळात प्रॉव्हिडंट कमिशनरनं जप्त केलं होतं 2017-18ला, हेच पैसे वसूल करायसाठी. ते मोलासेस विकून तुम्ही ताबडतोब ते पैसे जमा करून घ्या, हे 4-5 पत्र ते आजही माझ्याकडं प्रॉव्हिडंट फंड कमिशनरला मी दिलेत. हे पैसे मोलासेस तुम्ही तुमच्या पातळी विका नाही घ्यायला. प्रॉव्हिडंट फंड कमिशनरनं त्याच्याविरुद्ध कारवाई केली नाही. हे सगळं झाल्यानंतर दत्त इंडियानं NCLTचं कारण देऊन हायकोर्टात ऑर्डर घेतल्या असतील का, ह्या अटॅचमेंट उठवल्या. आज मी आत्मविश्वासानं सांगतो, मोलासेस न्यू फलटण शुगरचं विकलं दत्त इंडियाने, साधारण 5 ते 6 कोटी रुपयाचं मोलासेस विकलं. कामगार साक्षीला त्या कामगारांनी सांगावं तिथं की मी ज्यावेळेला कारखाना सोडला त्यावेळेला मी जे सगळे जे जुनी मिल वगैरे सगळं काढलं होतं, माझ्या काळात न्यू फलटण शुगरच्या काळाच्या तिकडं असलेलं भंगार स्क्रॅप 10 कोटी रुपयाचे, 10 ते 12 कोटी रुपयाचं होतं. 12 आणि 6 18 कोटी, 18 कोटी रुपये न्यू फलटण शुगरचीच मालमत्ता विकली दत्त इंडियाने. भरलेत किती? 4 कोटी 40 लाख त्यातले. आमचीच न्यू फलटण शुगरची म्हणण्यापेक्षा आता ह्या कामगारांचीच मालमत्ता म्हणा ती. आता हे कामगारांनी तिथं आयुष्य घालवलं आहे. ह्या कामगारांच्याच तिथं कामगारांच्या डोळ्यात देखत हे पैसे गेल्यानंतर 4 कोटी 40 लाख जर फंडाचे भरले तर आमचे ह्या कामगारांचेच 12-15 कोटी रुपये अजून दत्त इंडियानेच वापरले, ते स्वतःचा एक पैसा अजून घातला नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. यानंतर मला अजून खूप खूप खोलात जायचं आहे. हे व्हॅल्युएशन करताना कारखान्याच्या बैलगाडी असतील, पेट्रोल पंप असतील, अनेक असे कोट्यावधी रुपयाची 5, 50 ते 25, 30, 40 कोटी रुपयाची मालमत्ता जे NCLTच्या व्हॅल्युएशनमध्ये नव्हती, ती मालमत्तासुद्धा ह्याच्यात आहे. सांगायचा उद्देश असा की कवडीमोल किमतीनं हे 57 कोटी झालं फक्त NCLTच्या नियमाप्रमाणे, पण 57 कोटी रुपयाच्या पेक्षा मग ते 57 कोटी रुपये तर फलटण शुगरचेच वापरले ते घ्यायला आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मी स्टोअरची म्हणजे 20-25 कोटी रुपयाचं स्टोअरचं मटेरियल आमचं होतं. हे कामगारांना माहिती आहे, कामगार सांगतील की ही सगळी मालमत्ता ह्या दत्त इंडियाच्या मालकीची झाली. मला सांगायचा उद्देश असा की कुठल्याही आळेबेडे न घेता त्यांनी त्याच वेळेला शेतकऱ्यांचे सुद्धा हे क्लेम वगैरे न बघता आणि कामगारांचा क्लेम हे न बघता 100% रक्कम द्यायची. म्हणजे नैतिकताच होती तिथं की तुम्हाला फुकट मिळालं आहे, फुकट मिळालं नाही, उलटी न्यू फलटण ते 57 कोटी रुपये तुम्ही कारखाना घेतला, पण त्याच्यापेक्षा आणखीन 5-25 कोटीची मालमत्ता अधिक तुम्हाला मिळाली. आम्ही कुठं काही केलं नाही, ते मिळाली तुमच्या नशीब. पण नैतिकता म्हणून हे पैसे किमान कामगारांचे आणि शेतकऱ्याचे पैसे 100% द्यायलाच पाहिजे होतं, हे मी स्पष्टपणे सांगतो. ज्या वेळेला NCLTची शेवटची मिटिंग झाली, मी पुन्हा पुन्हा सांगतो की NCLTचे प्रतिनिधित्व रामराजे प्रत्येक मिटिंगला असायचे. शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचं पत्र घेऊन ते ते NCLT committee, COC कमिटीला अधिकृत आले होते. जुन्या मॅनेजमेंटकडनं घ्या, जुन्या मॅनेजकडनं घ्या, हे वगैरे आता ह्याचा काय अर्थ नाही तिथं. NCLTत अशी कुठे कुणी सांगितलं नाही NCLTनं फक्त 4 कोटी 40 लाख ह्याच्यात दत्त इंडियाकडनं घ्या, पहिले राहिलेली रक्कम जुन्या मॅनेजमेंटनं दाखवा. NCLTची ऑर्डर तशी आहे का जुन्या मॅनेजमेंटची, तशी आहे का तिथं कुठं? असं कुठेही नाही. दिवाळखोरीचा अर्थ एकदा कंपनी लिक्विडेशनमध्ये निघाल्यानंतर आणि लिक्विड जुन्या मॅनेजमेंटचं संचालक मंडळच अस्तित्वात नसेल, बरखास्त झालं असेल, तर हे फक्त लोकांना भुलवायचं काम चाललं आहे. हायकोर्टात रीट दाखल करा, हे करा, दबाव आणून करायचं आणि परत कामगारांना सांगायचं आज निकाल लागू दे हायकोर्टाचा, आज लागेल उद्या लागेल. हायकोर्टाच्या मॅटर 10-10 वर्ष प्रलंबित राहतात, म्हणजे जेणेकरून पैसे द्यायचे नाहीत आणि चालवायला कुठं अडचण येऊ नये, आंदोलन वगैरे होऊ नये, अशा प्रकारची भूमिका घ्यायची. आणि हे अति व्हायला लागले. वेळ प्रसंगी ह्या सगळ्यांना, ह्या कामगारांच्या पाठीमागं मी तर राहणारच आहे. मीही काही भोगायचं असेल ते मला भोगायची तयार आहे. अनेक लोकांचे प्रयत्न चाललेत की प्रॉव्हिडंट फंडाची जुन्या मॅनेजमेंट काय लायबिलिटी यावी, काहीतरी आणखीन राहिलेली माझी प्रॉपर्टी, घरदार, जमीन जप्त जप्त व्हावी, अशा प्रकारच्या अनेक लोकांचे प्रयत्न चालू आहेत. किंवा जुन्या मॅनेजमेंटला जेलमध्ये बसावं. मी कामगारांच्या या प्रश्नासाठी मला जर जेलमध्ये टाकून किंवा माझी प्रॉपर्टी विकून जर आणखीन कुठं हे जर पैसे देणार असतील कामगारांचे, तर मी आज जाहीरपणे सांगतो, मी जेलमध्ये बसायला तयार आहे. मी जेलमध्ये आज जातो, कामगारांचे सगळे 16, 15, 17 कोटी तुम्ही लगेच द्या. तुम्ही तुमची इच्छा पूर्ण आहे ना, जुन्या मॅनेजमेंटला काय झालं नाही, तर जुनी मॅनेजमेंट स्वतःहून जाईल जेलमध्ये. आम्ही तिहार जेलमध्ये नाही तर येरवड्याच्या जेलमध्ये बसायला हा प्रल्हाद पाटील तयार आहे. आणि पण तुम्ही एकीकडे कमिटमेंट करा, कामगारांचे सगळे 100% फंडाचे देणे देतो, शेतकऱ्याचे राहिलेले पैसे आम्ही देतो आणि हा पाटील तुम्ही म्हणाल ते शिक्षा भोगायला स्वतःहूनच तयार आहे. त्यामुळे तुम्ही तसे काय प्रयत्न करायची गरज नाही. हायकोर्टात जा, प्रायव्हेट कमिशनरकडे जा, हे खोट्या केसेस कर, ते केसेस कर, हे का हे करायची गरज नाही. मी स्वतः सगळं मान्य करतो. आणि हे जर शेतकरी आणि कामगारांचे 100% पैसे जर तुम्ही देत असाल तर मॅनेजमेंट किंवा कामगार शेतकरी सांगतील त्या सगळ्या शिक्षा भोगण्याला मी सामोरं जायला तयार आहे. पण केवळ काहीतरी बोलतापा देऊन आणि हे सगळं करून ह्या कामगारांना शेतकऱ्यांना बोलवण्याचे प्रयत्न थांबले पाहिजेत असं मत नाही. पुन्हा माझी एक विनंती कामगारांना या निमित्तानं, विधानसभेच्या निवडणुका 2 महिन्यावर आलेल्या आहेत आणि आता नाही तर कधीच नाही, हीच वेळ योग्य संधी तुमचे पैसे 100% मिळवून घेण्याची, शेतकऱ्यांना हीच संधी राहिलेले पैसे तुम्हाला मिळवून घेण्याची, या संधीचा फायदा करून घ्या. आणि ही एकदा विधानसभेची निवडणूक झाली की तुम्हाला परत आले दिवस येरे माझ्या मागल्या ही पद्धतीहून तुम्हाला न्याय मिळणार नाही. तुम्हाला हा भविष्यकाळात मागच्या कारखान्याचा विष्णुपंत गाड्यांचे मनवाच्या काळातला संघर्ष या कारखान्याच्या बाबतीत झालेला भविष्यात दिसेल असं भविष्य आहे. पुन्हा मन आहे आणखीन एकदा परत आता मी सगळंच बोलतो, मला राहत नाही म्हणून. या कारखान्याची परंपरा आहे, ज्या वेळेला हे कामगारांच्यावर अन्याय करून किंवा कुठं शेतकऱ्यांच्या अतिप्रसंग जर कुणी झाला आणि मने म्हणतात आता ते आपण अंधश्रद्धा मानत नाही, पण आपट्यांची प्रॉपर्टी ही कुणाला काय जास्त काय काय चालवून देत नाही अशी परंपरा. त्याची उदाहरणं मी 2-3 देतो. हा कारखाना चिमणरावनी विजयराव बोराक यांनी माधवराव आपट्याकडून घेतला. विष्णुपंत गाड्यांनी आंदोलन केलं, उठाव केला, चिमणरावला बाहेर जावं लागलं, विजयराव बोराक यांना बाहेर जावं लागलं. नंतर पुन्हा शामराव भोसले आले, विष्णुपंत गाडे चेअरमन झाले, विष्णुपंत गाड्यांना त्या पद्धतीनं जावं लागलं. शामराव भोसले आले, शामरावला तसं जावं लागलं. मी शून्यातनं विश्व निर्माण केलं, बंद काढलेला भंगारमधला कारखाना घेऊन महाराष्ट्रात आदर्श केला. आमच्या नशिबात नव्हतं, आम्हाला अडचणीत आणलं गेलं, पण आम्ही दाखवून दिलं. कामगारसुद्धा आणि ह्या परिसरातील तालुक्यातील शेतकरीसुद्धा मान्य करेल पाटलांनी कसा कारखाना चालवला होता, काय चालवला होता. आणि हे आता हे म्हणायचं असतं, हे राजकारणाचा भाग असतो, आर्थिक कारण हे केलं ते केलं. आम्ही काय कारखान्यात पैसे घेऊन केलं नाही, आमचं घरदार हॉटेल सगळं आम्ही वाटोळ केलं, आम्ही रस्त्यावर आहे आज, तरी आम्ही डगमगलो नाही. पण तीच परिस्थिती तुम्ही जर ह्या कामगारांच्या आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत अति केला तर करायला लावणाऱ्यांचे सगळे भविष्य काय असेल, ह्या सगळ्या मागचे भूतकाळ आठवा आणि त्या भूतकाळाला च्या परिस्थितीला सामोरं जायची तयारी तुम्हाला भविष्यात ठेवावी लागेल, एवढंच सांगतो.
ओके, छान.
हे सगळं जसे तसं टाक. काय कसं काय झालं?
मस्त.